अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना आरोग्य उत्तम असं लाभो, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जावो असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, सव्वीस जानेवारी सॉरी सव्वीस डिसेंबरला मार्गशीर्ष महिना आणि दत्त जयंती. मार्गशीर्ष महिन्यात सव्वीस डिसेंबरला दत्त जयंती, पौर्णिमा आणि अन्नपूर्णा जयंती. तर हे सगळे तिन्ही योग एकत्र आल्यामुळं खूप आपल्याला सेवा आणि जो उपाय करायचा तो फलदायी ठरणार आहे आणि केलेली सेवेचं नक्की फळ आपल्याला तीन दिवसात मिळणार आहे. आणि हे जे आपल्याला सेवा उपाय करायचा आहे तो दत्त महाराजांच्या चरणी आपल्याला एक फूल अर्पण करायचं आहे, त्यासाठी मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. तर बघा, <clears throat> भगवान दत्तात्रेय हे सृष्टीचे रचनाकार ब्रह्मदेव आहेत आणि पालन करते विष्णू, लय करणारे भगवान विष्णू यांच्या रूपात महेश मानलं जातं. म्हणजे दत्ताला आपण तीन रूपात मानलेलं आहे. आणि त्यानंतर बघा, यांचं जे महेश यांचं स्वरूप आहे त्यामुळे दत्तात्रेयांची उपासना ही उत्पत्तीची स्थिती, लय आणि <clears throat> उपासना मानली जाते. तर बघा, आपल्याला या दिवशी भगवान विष्णू भगवान दत्तांचा हा विष्णूंचा सहावा अवतार म्हणजे दत्त महाराज. तर ह्या भगवान विष्णूंचा दत्त च्या अवतारातली आपल्याला सेवा करायची आहे आणि हे जी सेवा आपल्याला करायची आहे ती आपल्याला खूप महत्त्वाची आहे, फळ देणारी आहे, मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करणारी सेवा आपण ह्या दिवशी करायची आहे. बघा, भगवान दत्तांना हेच औदुंबराचं झाड खूप प्रिय आहे. ह्या औदुंबराच्या झाडाची आपण जर पूजा केली, औदुंबराच्या झाडाच्या प्रदक्षिणा केल्या तर आपण खूप दत्ताची पूजा केल्याचं समाधान आपल्याला मिळत असतं. तर काय करायचं बघा, या दिवशी खूप नशीबवान, खूप भाग्यवान व्यक्तींनाच हुंबराच्या फुलाचं दर्शन होतं, हुंबराचं फूल मिळतं. कुणालाही सहजासहजी हुंबराचं फूल दिसत नाही, मिळत नाही. जो खरंच अगदी भाग्यवान आहे, अगदी नशीबवान आहे, ह्याला ह्या हुंबराचं फूल मिळत असतं. आणि हे फूल ज्याला मिळेल त्यांनी हे फूल आवर्जून दत्त जयंतीला दत्त महाराजांच्या चरणी जर अर्पण केलं तर तुमची कितीही कठीण म्हणजे महाकठीण म्हटला तरी काय हरकत नाही, महाकठीण इच्छा तीन दिवसात पूर्ण होणार. कारण हे फूलच असं आहे की त्याची ज्याची खरंच कठीणातली कठीण इच्छा दत्त महाराज पूर्ण करून घेण्याची आशीर्वाद देतात त्यांनाच हे फूल दिसतं. आणि हे फूल तुम्ही दत्त जयंती दिवशी दत्त महाराजांना तुम्हाला जर मिळालं नशिबानं, भाग्यानं तर आवर्जून आणा आणि हे फूल तुम्ही दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करा आणि तुमच्या मनातील इच्छा महाराजांना, दत्त महाराजांना सांगा आणि तुम्ही प्रार्थना करा. हे फूल जर तुम्ही अर्पण केलं तर तुमची कठीणातली कठीण इच्छा तीन दिवसात पूर्ण होणार. समजा तुम्हाला हे फूल त्या दिवशी नाही मिळालं तर तुम्ही त्यानंतर दुसरे गुलाबाचं फूलसुद्धा दत्त महाराजांना खूप प्रिय आहे, तर तुम्ही गुलाबाच्या फुलाचा हार तीन सॉरी पाच, सात, अकरा, एकवीस, एक्कावन्न गुलाबाच्या फुलांचा सुद्धा, लाल गुलाबाच्या फुलांचा हार जरी तुम्ही करून दत्त महाराजांना अर्पण केला तरी सुद्धा तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा नक्की भगवान दत्त महाराज पूर्ण करतील. त्यानंतर तुम्हाला समजा जर महाराजांना तुम्हाला हुंबराचं फुल अर्पण करता आलं नाही, गुलाबाच्या फुलाचा हार अर्पण करता आला नाही, तर तुम्ही पिवळा गलांडा, महाराजांना पिवळं फूल, पिवळा कलर खूप प्रिय आहे, त्यामुळं तुम्ही पिवळ्या गलांड्याच्या फुलाचा हार सुद्धा तुम्ही महाराजांना फुलाचं गलांड्याचं फूल सुद्धा महाराजांच्या चरणी जर अर्पण केलं तर तुमच्या मनातील कुठल्याही कठीण इच्छा असतील त्या पूर्ण होतील. फक्त तुम्ही ज्या ह्या सेवा करणार आहे ह्या सेवा दत्त जयंती दिवशी मनापासून दत्त महाराजांना प्रार्थना करून करा. तुम्ही दत्त महाराजांचं दिवसभर नामस्मरण करा, दत्त महाराजांची सेवा करा, दत्त महाराजांचा अभिषेक करा. ह्या दिवशी तुम्ही ज्या ज्या सेवा दत्त महाराजांच्या कराल त्या सेवेमुळं तुमच्या मनातील दत्त महाराज इच्छा नक्की पूर्ण करतील. आणि मी अजून एकदा शेवटी सांगते, तुम्हाला जर नशिबानं भाग्यानं उंबराचं फूल मिळालं तर तुम्ही हे आवर्जून दत्त महाराजांना अर्पण करा, यामुळे तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. ह्या सेवा, हे उपाय, हे तोडगे जे मी सांगते हे कुठलेही अंधश्रद्धा नसून अगदी ते वास्तू ज्योतिष केंद्रानुसार आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून ह्या सेवा उपाय करत जावा. मी सगळ्यांना प्रत्येक ह्याच्यात सांगते की कर्म चांगले ठेवा, कष्ट प्रामाणिक करा, त्याचं त्याच्या जोडीला हा उपाय सेवा करा, त्याचं फळ दत्त महाराज तुम्हाला नक्की देतील. आणि <clears throat> तुम्ही हे व्हिडिओ जे मी पाठवते ते मित्र मैत्रिणी नातेवाईक शेजाऱ्यांना शेअर करा. कोणाचं नाही कोणाचं भलं सम करा, तुम्हाला महाराज आशीर्वाद देऊन तुमचंही भलं करतील. कोणाचंही वाईट चिंतू नका, कोणाच्या बाबतीत वाईट विचार करू नका. तुम्हाला बोलायचं असेल समोरच्या व्यक्तीला स्पष्ट बोला, पण कोणाबद्दलही वाईट मनात चिंतू नका. महाराज तुमचं चांगलं करतील. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा. माझे व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्हाला बघायला मिळतील, ऐकायला मिळतील, उपाय कळतील, सेवा कळतील, तोडगे कळतील, त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल आणि तुमच्या आयुष्यात बदल घडेल. श्री स्वामी समर्थ.